तर आलेच सर्व, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव विशाल जाडे. भरपूर दिवसापासून Kia Seltos फेसलिफ्ट येणार आहे, भरपूर लोक वाट पाहत होते. सो फायनली ही गाडी अनवील करण्यात आलेली आहे. फीचर अपडेट झालेले आहेत. डिझाईन तुम्ही फ्रंटने डिझाईन पाहू शकता, बऱ्यापैकी डिझाईन देखील चेंज झालेले आहे. प्लॅटफॉर्म जुनाच आहे, बट ADAS level 2चे देखील फीचर आलेले आहेत. सो काय काय फीचर आहेत, नवीन काय गोष्टी आहेत, भरपूर नवीन गोष्टी आहे गाडीमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे, फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला एक लाईक करा, शेअर देखील करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, पॅनोरॉमिक सनरूफ नवीन Kia Seltos, तशी नवीन तर नाही बोलता येणार, बट अपडेट नक्कीच चांगले झालेले आहेत. ADAS लेवलचे देखील फीचर आलेले आहेत. सो गाडी साईडने जर पाहिली किंवा फ्रंटने जर पाहिली ना, ओव्हरऑल लुक गाडीमध्ये नक्कीच चांगला आहे. आणि ओव्हरऑल आधीपासून जर पाहिलं ना, Kia Seltos एक जो लुक आहे हा अपेलिंग लुक होता. अपडेट नंतर देखील गाडीमध्ये जर चेंजेस पाहिले ते नक्कीच चांगले झाले आहेत. ग्रिल तुम्ही पाहू शकता, नवीन ग्रिल आहे, ग्लॉसी इथे जे मटेरियल यूज झालेलं आहे. इथे फ्रंट कॅमेरा आहे, 360 डिग्री कॅमेराचं फीचर देण्यात आलेलं आहे. सो इथे कॅमेराज आहे, रडार देखील आहे, ADAS level 2चे देखील फीचर गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. फ्रंट पार्किंग सेन्सर देखील तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात. त्याचसोबत DRL जर पाहिलं तर आधी जर पाहिलं ना, इथे कनेक्टेड DRLs होत्या. सो आता इथे खालच्या साईडला ज्या DRLs आहेत देण्यात आल्या, तुम्ही पाहू शकता. आणि हे जे डिझाईन आहे ना, हे किया सोनेटची आठवण तुम्हाला नक्कीच करून देणार आहे. बाकी LEDsमध्ये तुम्हाला हेडलॅम्प जे आहेत ते देण्यात आलेले. बाय the way, हे जर व्हेरियंट पाहिले ना, हे GT line variant असणार, जे की टॉप व्हेरियंट आहे. बाकी टर्न इंडिकेटर जर पाहिले तर अशा प्रकारे जे डिझाईन हे इथे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर फोग लॅम्प जर पाहिले, अगेन LEDsमध्ये तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. सो फ्रंटने जर पाहिलं ना, गाडीचा ओव्हरऑल लुक जर पाहिला तर एक चांगला लुक तुम्हाला इथे पाहायला भेटतो. बाकी कियाची ब्रँडिंग तुम्ही इथे पाहू शकता. अगेन हे जे फिनिश आहे ना, हे क्रोममध्ये तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. आणि इथे जर पाहिले ना, इथे देखील एक कॅमेरा देण्यात आलेला आहे. सो ADAS लेवलचे फीचर आहे, सो कॅमेरा देखील गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. सो फ्रंट साईडने गाडीचा जो ओव्हरऑल लुक आहे हा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी साईडने जर आपण आलो तर गाडी जर पाहिली तर असं काही जे डिझाईन हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. 18 इंचेचे डायमंड कट अलॉय व्हील इथे देण्यात आलेले. डिझाईन जर पाहिलं ना, डिझाईन नक्कीच चांगलं आहे. गाडीमध्ये ना तुम्हाला चारही डिस्क ब्रेक मिळून जातात. सो फ्रंट साईडला आणि रिअर साईडला डिस्क ब्रेक देण्यात आलेले आहेत. टायर सेक्शन जर पाहिले तर 18 इंचेचे अलॉय व्हील आहे, 215/55 R18चे जे टायर गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. आणि ओव्हरऑल सस्पेन्शनचा गॅप पाहिला तो देखील तुम्हाला नक्कीच चांगला मिळून जातो. आणि ही क्लॅडिंग जर पाहिली ना, ब्लॅक शेवटपर्यंत गेली किंवा फ्रंटने जर पाहिलं ना तर इथे देखील जी क्लॅडिंग ही कनेक्टेड झालेली आहे. सो लुक नक्कीच चांगला आहे. ORM body कलरमध्ये, त्यानंतर टर्न इंडिकेटर इथे आहे. इथे जर पाहिलं तर 360 डिग्री कॅमेराचं फीचर देण्यात आले. सो ORMवरती तुम्हाला जो कॅमेरा हा इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर डोर हँडल जर पाहिले तर इथे रिक्वेस्ट सेन्सर क्रोमचं वर्क इथे झालेलं आहे. बाकी कीज मला तुम्हाला दाखवायची राहून गेली.
सो कीज अशी काही कीज आहे ज्याच्यामध्ये जर पाहिलं तर आधी जर पाहिलं तर बटन्स इथे होते, बट आता बटन्स इथे देण्यात आले, तुम्ही पाहू शकता. आणि हे ना म्हणजे एक प्रीमियम फील नक्कीच करून देतं. लॉक अनलॉक, त्यानंतर हे जर होल्ड करून ठेवलं तर तुम्ही बूट ॲक्सेस करू शकता. हे जर तुम्ही होल्ड करून ठेवलं तर गाडी जी आहे ती चालू देखील करू शकता. बाकी जो ग्लास एरिया आहे ना, हा ग्लास एरिया तुम्हाला नक्कीच चांगला मोठा ग्लास एरिया या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मागच्या साईडला देखील जो डिस्क ब्रेकचा यूज हा इथे झालेला आहे. रूफ रेल जर पाहिल्या तर glossy black material, panoramic sunroof हा देखील मी तुम्हाला आतल्या साईडने नक्कीच दाखवतो. Shark fin antenna, spoiler, high mounted stop signal, defogger, wiper. त्यानंतर मागच्या साईडने गाडीचा लुक जर पाहिला तर जे टेल लॅम्पचं डिझाईन आहे ना, चांगलं डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटतं. GT लाईनची बॅजिंग तुम्ही इथे पाहू शकता. टेल लॅम्पचं जर डिझाईन पाहिलं ना, एकदम कनेक्टेड डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर टर्न इंडिकेटर इथे आहे. अगेन ब्रेक लाईट इथे जे आहे ते LEDsमध्ये लाईट देण्यात आलेली आहे. आणि अगेन मागच्या साईडला 4 रिव्हर्स पार्किंग सेन्सर गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. कियाची ब्रँडिंग तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर रिव्हर्स कॅमेरा जर पाहिला तो इथे देण्यात आलेला आहे. स्किड प्लेट सिल्वरमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेली आहे. सो मागच्या साईडने जर पाहिलं ना तर गाडीचा ओव्हरऑल लुक जर पाहिला तर लुक देखील नक्कीच चांगला आहे. टेल लॅम्पचं डिझाईन जर पाहिलं इथनं जे आहे ते स्टार्ट होते. बाकी बूट स्पेस महत्त्वाचा आहे. बूट स्पेस जर पाहिला तर 433 लिटरचा जो बूट स्पेस हा गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं एक लॅम्प आहे आणि हुपर देखील गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. सो बेसिकली गाडीमध्ये ना 8 स्पीकर देण्यात आलेले आहेत. ते कुठे कुठे आहेत हे देखील मी तुम्हाला दाखवतो. सो इथे एक स्पीकर आहे. त्यानंतर स्पेअर व्हील जर पाहिलं तर इथे मागच्या साईडला स्पेअर व्हील देण्यात आलेलं आहे आणि 1 इंचेसने छोटं आहे, 17 इंचेसचं जे स्पेअर व्हील हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. सो 50 लिटरचा फ्युल टँक तुम्हाला डिझेल इंजिनमध्ये मिळून जातो आणि DF add blue देखील गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. सो बाहेरच्या साईडने जर पाहिलं ना, असे काही फीचर जे आहेत ते गाडी तुम्हाला ऑफर करते. आता आपण एकदा गाडीचं इंटिरियर चेक करूया, कारण की इंटिरियरमध्ये जर पाहिलं ना, इंटिरियरमध्ये देखील चांगले जे फीचर हे गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. सो डोर जर पाहिले ना, म्हणजे जे मटेरियल क्वालिटी ती देखील तुम्हाला नक्कीच चांगली या ठिकाणी मिळणार आहे. बाकी इथे जर आपण आलो तर डोरमध्ये जर पाहिलं इथे सॉफ्ट ब्लॅक मटेरियल आहे. इथे देखील जे बेश कलरचं जे मटेरियल यूज झाले हे देखील सॉफ्टच आहे. आणि एक चांगली अपडेट म्हणजे काय माहिती का, चारही ज्या पॉवर विंडो आहेत ना, हे तुम्हाला ॲटो अप आणि ॲटो डाऊनचं जे फीचर आहे गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. बाकी ORM जर पाहिलं तुम्ही इथनं सेट करू शकता, फोल्ड करू शकता, लॉक अनलॉक गाडी इथनं करू शकता. 1 लिटरची बॉटल इथे ठेवू शकता. बॉसचे जे स्पीकर आहेत हे गाडीमध्ये यूज झालेले आहेत. बाकी सीट जर पाहिले तर असे काही सीट जे आहेत तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहे. आणि ड्रायव्हर जे सीट आहे तुम्ही 8 वे इलेक्ट्रिकली हे ॲडजस्ट देखील करू शकता. आतल्या साईडने जर पाहिलं तर असं काही जे डिझाईन हे तुम्हाला गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर एकदा आपण डोर बंद करूया.
सो गाडीमध्ये ना एअर प्युरिफायर देखील देण्यात आलेला आहे. सो त्याचा हा आवाज होता, सो मी आता सध्या ऑफ केलेला आहे. बाकी डिझाईन जर पाहिलं ना तर असं काही जे डिझाईन आहे ते तुम्हाला ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि जी आधीची सेल्टॉस होती ना त्याच्यामध्ये एक भरपूर लोकांची तक्रार होती की गाडीचं ही जी स्क्रीन आहे ह्या कनेक्टेड असायच्या. सो ते ना बऱ्यापैकी वर होतं, त्यावेळेस रिअर साईडला जे बसणार आहेत ना त्यांना थोडीशी फ्रंट साईडला पाहण्यासाठी व्यवस्थित दिसत नव्हतं. बट ह्या गाडीमध्ये जर पाहिलं ही स्क्रीन देखील खाली आलेली आहे. सो स्टेअरिंग व्हीलपासून आपण सुरुवात करूया. स्टेअरिंग व्हील जर पाहिलं असं काही स्टेअरिंग व्हील आहे, लेदरने रॅप केलेलं आहे. इथे volume up down, phone receive तुम्ही इथनं करू शकता. या साईडला जर आपण आलो तर ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल गाडीमध्ये देण्यात आले, ADAS लेवलचे फीचर आहे. सो इथनं तुम्ही क्रूज कंट्रोल वगैरे सेट करू शकता. लेन असिस्टचं देखील गाडीमध्ये फीचर देण्यात आलेले आहे. बाकी स्टेअरिंग व्हील जर पाहिलं हे तुम्ही टिल्ट ओके आणि टेलिस्कोपिक असं ॲडजस्ट देखील करू शकता. पेडल शिफ्टर देखील तुम्हाला या गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. क्या बात आहे, कारण की गाडी डिझेल ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये आहे. बाकी इथनं तुम्ही ॲटोमॅटिक जे वायपर आहेत ते देण्यात आलेले आहेत, ॲटोमॅटिक हेडलॅम्प, सो इथनं तुम्ही कंट्रोल करू शकता. Engine push start stop button, traction control, त्यानंतर engine auto start stop technology, तुम्ही इथनं जे आहे ते हेडलॅम्पचे लेवल आहे ते इथनं सेट करू शकता. बाकी नवीन इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्ही पाहू शकता, डिझाईन नक्कीच चांगले आहे. स्पीडोमीटर, RPM metre इथे मध्ये जर पाहिलं ना इथे देखील तुम्ही भरपूर असे फीचर गाडीमध्ये पाहू शकता. सो इथे जर पाहिलं तर इथे कंट्रोल देण्यात आले. हे जर बटन तुम्ही प्रेस केलं सो इथे कंपास, त्यानंतर tyre pressure monitoring system, so असे जे फीचर आहेत हे गाडीमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि गाडीमध्ये जर पाहिलं ना ड्राईव्ह मोड देखील देण्यात आले. सो हे जर तुम्ही प्रेस केलं, मी तुम्हाला एक्झॅक्ट दाखवतो. सो इथे जर पाहिलं तर ड्राईव्ह मोड देखील आहे. सो इथे जर पाहिलं तर नॉर्मल, स्पोर्ट हे डिझाईन देखील चेंज होऊन जातं, तुम्ही पाहू शकता. आणि इको मोड गाडीमध्ये देण्यात आले. ट्रॅक्शन मोड जर पाहिला तर तो इथे आहे. सो इथे जर मी एकदा प्रेस केलं तर ट्रॅक्शन मोड देखील तुम्ही इथनं चेंज करू शकता, जे की स्नो, मड आणि सँड मोड असे मोड जे आहेत ते गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. सो याची व्हिजिबिलिटी जर पाहिली ना ती देखील नक्कीच चांगली आहे. बाकी नवीन स्क्रीन देण्यात आलेली आहे 10.25 इंची आणि रिस्पॉन्स जर पाहिला तो देखील नक्कीच गाडीमध्ये तुम्हाला चांगला मिळून जातो. आणि एक चांगलं फीचर म्हणजे काय माहिती का, तुम्ही जर राईट साईडचा इंडिकेटर दिला तर अशा वेळेस इथे तुम्ही पाहू शकता की राईट साईडला कुणी आहे की नाही हे तुम्ही इझिली इथे पाहू शकता. ब्लाइंड स्पॉट डिटेक्टर म्हणून याला हे फीचर जे देण्यात आलेले आहे. त्याचसोबत या साईडला सुद्धा जर तुम्ही लेफ्ट साईडचा इंडिकेटर प्रेस केला तर हे देखील तुम्ही पाहू शकता. बाकी स्क्रीन जर पाहिली, स्क्रीनपाशी येऊया आपण. सो अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला सपोर्ट करते. ओव्हरऑल रिस्पॉन्स जर पाहिला ना तो देखील गाडीचा नक्कीच तुम्हाला चांगला मिळून जातो. ड्युअल झोन क्लायमेट कंट्रोल देण्यात आलेला आहे. क्या बात आहे. ड्युअल झोन क्लायमेट कंट्रोल म्हणजे काय की या साईडला वेगळं टेम्परेचर सेट करू शकता, ह्या साईडला वेगळं टेम्परेचर तुम्ही इथनं सेट करू शकता. याचे कंट्रोल जर पाहिले तर ते ह्या साईडला आणि इथे देण्यात आलेले आहे. सो इथे जर पाहिलं तर मी इथे 19 टेम्परेचर जर ठेवलं तर ह्या साईडला मला 22 ठेवायचं आहे. सो इथनं आहे ना तुम्ही 22 जे टेम्परेचर आहे ते देखील इथे सेट करू शकता. त्यानंतर आता सध्या जर पाहिलं तर आपण AC of करूया.
बाकी मीडियाचे जर कंट्रोल पाहिले ना, तर हे बटन जर पाहिले, ओके, सो हे बटन जर पाहिले ते इथे देण्यात आलेले आहे. सो आधी जर पाहिलं स्क्रीनच्या साईडला तुम्हाला बटन जे आहे ते किया सेल्टॉसमध्ये पाहायला भेटायचे, बट आता ते इथे खालच्या साईडला मूव्ह करण्यात आलेले आहेत. इथे जर आपण आलो तर एक USB port, type C fast charging port देखील इथे देण्यात आलेले आहे. त्याचसोबत 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. वायरलेस चार्जिंगचा देखील तुम्हाला इथे ऑप्शन देण्यात आलेला आहे. गाडी जर पाहिली तर डिझेल इंजिनमध्ये आहे. सो टॉर्क कन्व्हर्टर तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहे. मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये सुद्धा ही गाडी असणार आहे. बाकी ते व्हेंटिलेटेड सीटचे कंट्रोल आणि इथनं जे आहे ते तुम्ही जो फ्रंटचा कॅमेरा हा देखील पाहू शकता. आणि कॅमेऱ्याची क्वालिटी जर पाहिली तुम्ही पाहू शकता फ्रंट साईडला, आणि अशा प्रकारे जी क्वालिटी ही देखील तुम्हाला चांगली क्वालिटी या ठिकाणी मिळून जाते. रिअर कॅमेऱ्याची जर क्वालिटी पाहिली ही देखील तुम्हाला चांगली याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि इथनं तुम्ही मॅप देखील पाहू शकता. सो इथे जर पाहिलं तर सेंटर कॉन्सोलमध्ये देखील चेंजेस आहेत, तुम्ही पाहू शकता. Electronic parking brake auto hold याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. इथे हा स्पेस जर पाहिला ना तर हा देखील तुम्हाला जो कव्हर स्पेस आहे हा इथे देण्यात आलेला आहे. इथे देखील स्पेस आहे. आर्मरेस्ट जर पाहिला तर हा फिक्स आर्मरेस्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि जर मटेरियल क्वालिटी पाहिली ती देखील नक्कीच चांगली आहे. ते खाली देखील स्पेस तुम्हाला इथे मिळून जातो. सीट क्वालिटी जर पाहिली ना गाडीची सीट क्वालिटी ही नक्कीच चांगली आहे. व्हेंटिलेटेड सीट तुम्हाला याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेले आहे. GT लाईनची बॅजिंग तुम्ही इथे पाहू शकता. बाकी ग्लव बॉक्स जर पाहिला कुठलाही कुलिंगचा ऑप्शन याच्यामध्ये देण्यात आलेला नाही आहे. ठीकठाक साईजचा तुम्हाला जो ग्लव बॉक्स आहे इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आयआरएम जर पाहिला ऑटोमॅटिक डे नाईट IRM तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. SOSचं बटन, टोईंग जर गाडी कुठे प्रॉब्लेम आले असेल तर वन टच कॉलिंगचं इथे फीचर देण्यात आले. किया कनेक्टचं देखील फीचर देण्यात आलेले आहे. आणि त्याचसोबत इंडियनचा फेवरेट सनरूफ, तो देखील पॅनोरॉमिक. भरपूर लोकांची एक तक्रार होती की किया सेल्टॉसमध्ये, आधीच्या किया सेल्टॉसमध्ये फक्त रेग्युलर टाईपचा जो सनरूफ आहे ऑफर करण्यात आलेला होता, बट आता फायनली पॅनोरॉमिक सनरूफ तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि हा सनरूफ आहे ना तुम्ही जो व्हॉइस कमांड आहे त्यांनी देखील ओपन करू शकता. सध्या जर पाहिलं तर बऱ्यापैकी हे फीचर जे आहे ते ट्रेंडिंगला आहे. बाकी हे ज्या लाईट्स पाहिल्या तर ह्या LEDsमध्ये लाईट्स तुम्हाला गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेल्या आहेत. बाकी इथे व्हॅनिटी मिरर कुठलाही लाईट्स याच्यामध्ये येत नाही. आणि इथे जर पाहिलं तिकीट होल्डर आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. सो असे काही फीचर आहेत. बाकी सीटिंग फ्रंट साईडचं सीट मी माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे. रिअर साईडला स्पेस किती हे देखील आपण एकदा पाहूया. ओके, गाडी अनलॉक करायची आपल्याला. फिट अँड फिनिश लेवल जर पाहिलं ना गाडीच्या त्या देखील नक्कीच चांगले आहे. सो मागच्या साईडला स्पेस जर पाहिला चांगला स्पेस तुम्हाला इथे मिळून जातो. थाई सपोर्ट देखील नक्कीच चांगला आहे. ॲडजस्टेबल जे हेडरेस्ट आहेत तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि त्याचसोबत इथे जर आपण आलो तर रिअर AC veins आहे, तुम्ही पाहू शकता. प्लस इथे एअर प्युरिफायर देखील देण्यात आलेला आहे. आणि इथे टाईप सीच्या दोन पोर्ट देखील देण्यात आले, USB port आहे तुम्ही पाहू शकता. टाईप सी, टाईप ए जर पाहिली तर फ्रंट साईडलाच फक्त अँड्रॉइड और ॲपल कारप्ले जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल तर त्याच्यासाठी देण्यात आले. बाकीच्या टाईप सी इथे देण्यात आलेले आहेत. आणि इथे जर आपण आलो तर जो आर्मरेस्ट आहे तो देखील देण्यात आले विथ 2 कप होल्डर. क्या बात आहे.
तिसरा जो बसणार आहे त्याच्यासाठी सुद्धा जे हेडरेस्ट आहेत ॲडजस्टेबल ते देखील देण्यात आलेले आहे आणि 3 पॉईंट सीट बेल्ट त्याच्यासाठी सुद्धा कंपनीने ऑफर करण्यात आलेला आहे. सेफ्टी फीचर गाडीमध्ये तगडे मिळून जातात, म्हणजे बेस वेरियंटमध्ये तुम्हाला 6 एअरबॅग कंपनीने ऑफर केलेले आहेत. ESP, traction control, vehicle stability program, त्यानंतर ADAS लेवलचे फीचर देखील गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. सो सिटिंग कम्फर्ट वगैरे जर पाहिलं किंवा फिट अँड फिनिश लेवल जर पाहिलं ना गाडीच्या, नक्कीच चांगल्या तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. आपण एकदा गाडीचं इंजिन पाहून घेऊ, कारण की ही गाडी जर पाहिली ना अजून लॉन्च करण्यात आलेली नाही आहे. तर गाडीमध्ये इंजिन ऑप्शन जर पाहिले ना तर 3 इंजिन ऑप्शन देण्यात आलेले आहे. सो 1.5 लिटरचं जे डिझेल इंजिन आहे, जे की आत्ता या गाडीमध्ये तुम्ही पाहू शकता आणि हे तुम्ही मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये देखील घेऊ शकता आणि ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये देखील, जे की तुम्ही आत्ता पाहिले टॉर्क कन्व्हर्टर याच्यामध्ये यूज झालेलं आहे. आणि कंपनीने जर पाहिलं तर आधीची जी kia Seltos होती त्याच्यामध्ये IMT technology दिलेली होती, ज्याच्यामध्ये क्लच नसणार आहे. सो माझ्या तरी मते जे मॅन्युअल गिअरबॉक्स असणार आहे त्याच्यामध्ये IMT technology असेल, त्याच्यामध्ये क्लच नसणार आहे, फक्त तुम्हाला मॅन्युअल गिअरबॉक्स ऑपरेट करायचा आहे. त्याचसोबत एक नवीन इंजिन कंपनीने इंट्रोड्यूस केलेले आहे, जे की 1.5 लिटरचं petrol engine, turbocharge petrol engine आहे. त्याचसोबत 1.5 लिटरचं जे नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे ते देखील कंपनी याच्यासोबत असणार आहे, आणणार आहे. IVT technology त्याच्यासोबत आहे, म्हणजे बेसिकली CVTच आहे. आणि जे 1.5 लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन त्याच्यामध्ये तुम्हाला 7 स्पीड DCTचा जो ऑप्शन आहे हा इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. बाकी गाडीचं ॲव्हरेज वगैरे जर पाहिलं तर आधी जसं ॲव्हरेज होतं त्याप्रमाणेच ॲव्हरेज जे आहे ते असू शकतं BS6 phase 2मध्ये. बाकी ही गाडी जशी लॉन्च होईल तशी मी अपडेट तुम्हाला नक्कीच देईल आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सो आज मी तुम्हाला या गाडीमध्ये काय काय फीचर ऑफर करण्यात आले याची पूर्णपणे डिटेल माहिती सांगितलेली आहे. सो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Car News YouTube चॅनलवरती. तुम्ही जर फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला सुद्धा विसरू नका. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.